नमस्कार मी युवराज नायर आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास पाहूया आजच्या ठळक घडामोडी मनोज परब हा फक्त एक फ्रँक आहे त्या पलीकडे काही नाही अशी तीव्र प्रतिक्रिया आमदार विजय सरदेसाई यांनी व्यक्त केली त्याने स्वतःच सांगितले की तो फ्रँक करतो हा त्यांनी केलेला गोमंतकीयावर फ्रँक आहे मग अशा व्यक्तीवर टिप्पणी करण्याची काय गरज त्याला त्याच ठिकाणी ठेवले पाहिजे एक फ्रँक म्हणून असे ते म्हणाले

Now what went wrong between you all? Is it because you took the defector? So How can you go forward with a prank? See, suppose I get married to you, you get married to your wife, and then she says it was a prank. Can that happen? Can anybody take you seriously in like this How can you talk serious things with a prank? You can जिल्हा पंचायत इलेक्शन जिल्हा पंचायत इलेक्शन आता वेळ आलेला हा बी जे पी आपले सगळे पैसे आपले वर्कर ऑपोजिशनाक फोडपाल युटिलाइज करतात तातल्या तातून नवे पक्ष केजरीवाल हे नवे इंटरेस्ट केला सो जिल्हा परिषदे ऍक्च्युली पॉवरच ना इतले वडले लिडर गोयचे जिल्हा परिषदे इंटरेस्ट किऱ्याक घेतात काय तांचे बी असा काय प्रश्न एक इश्यू असा की आम्ही काँग्रेस आणि आमजीजे फॉर्म केला सरकार जर आमचं झाला तर आमचे क्लिअर आहात की एची जे फंक्शन आरडीए म्हणतात ते डिस्पेच करून आरडीएचे कडचे पैसे घेतात ते आम्ही जिल्हा कडे

टेस्टिंग इन नाईन सिक्स बायक पैल सगळ्याकडे बँक ना फ इम्पॉर्टंट आता आज आदमीचं केजरीवाल किती इफेक्ट पडतो आमचे पडलो कि केजरीवाल म्हणजे केजरीवाल म्हणजे ते गोचे जनते वडले वडले लिडर ते सतत सगळे जर पळवले केजरीवाला एक टायमार ती आता दिसतात हवे आम आदमी पार्टीच्या आधी जे दुसरे लिडर ते हा जाऊन काम करतात ते सिरियसली गोच्या डिफेक्टरचा सपोर्ट घेतला बरे बिंदास घेतला आणि तुम्ही रिपोर्टर आणि काही त्याचे रुग्ण आम्ही उत्तराक घेतलो हे जो व्हडलं बोळा झाला विजयान किती सारखे अपशकून केले बाबाशान बिंदास सपोर्ट करतो आम आदमी पार्टीचे कॅन्डिडेट एकटो कोण कुसकूट उलयला सगळे म्हणजे तुमची गुळी घेऊन दिसल्या आज आम आदमी पार्टी खऱ्या राजकारणात भीत झाली तुम्ही भीती